नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भोगीची मिक्स भाजी बनवतोय. तर इथे मी सर्व भाजी घेतलेली आहे बघा, तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले ते. तर इथे आपण ह्या सर्व मिक्स भाजी भाजी आहे. हा आहे ना वाल पावटा म्हणतात तो आहे, वाटाणा घेतला आहे. त्यानंतर ही तूर आहे, ओल्या शेंगा तुरीच्या असतात त्याचे दाणे काढलेले आहेत. गाजर घेतले आहे एक, त्यानंतर एक मुळा घेतला आहे, कापून घेतलेला आहे बघा. एक बोर आहे मोठा, वांग, त्यानंतर कांद्याची पात आणि हे कांदे बारीक कापून घेतलेले. त्यानंतर आहे हे टॅमॅटो कापून घेतलेले. हे ना झाकून ठेवलेत कारण पा छोटे छोटे पाखरं असतात ना ते फिरतात. आणि बटाटे घेतलेत. इथे पावटा आहे आणि वाल, हे दोन जातीचे वाल घेतलेले आहेत मी. तर ही भाजी आपण कुकरमध्ये बनवते, म्हणजे अगदी पटकन बनते आणि खूप छान बनते. चला गॅस चालू केलेला आहे आणि आपण इथे कुकर ठेवला आहे. यामध्ये आपण तीन चमचे तेल टाकून घ्यायचे आहेत. तेल हे आपल्या आवडीनुसार टाका. मी तीन पळी तेल टाकून घेत आहे. तर आपण तेल टाकले आणि आता मी गॅस बंद करते. तर तुम्हाला मी भाजी दाखवते आपल्याला ती. त्याच्यामध्ये ना एक वांगं कापून घ्यायचं होतं. तर चला हे मी गॅस बंद केला आहे. आता इथे आपण वांगे कापून घेऊ. एकच वांगं घेतलेलं आहे बघा, छान निघाले. तसे मोठे मोठेच अशा फोडी केल्यात, कापून घेतले. आणि त्यामध्ये हा बोर आहे, हा बोर पण कापून घेते मी. आता ह्या भाज्या आपल्याला सर्व धुवायच्या आहेत, त्याच्यामुळे ना तर ह्या भाज्यासुद्धा आपण यामध्ये एक एक करून टाकायचे. हे तुरीचे दाणे, वाटाणे, सर्व भाजी यामध्ये टाकून घेते मी. हा पावटा, वाल, घेवडा असं दाणे मिक्स आहेत. कांद्याची पात, त्यानंतर गाजर, मुळा हे सर्व ह्याच्यात टाकून घेते. आणि यामध्ये आणखीन भरपूर पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये मी आणखीन पाणी टाकून घेते आणि चांगले धुवून घेते. भाजी मिक्स करून घेतली आहेत. तर मी पहिले ना कापलंच नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला नंतर दाखवलं आहे. आता इथे परत गॅस चालू केला आहे, तेल ओतलेलं आहे. आता तेल आहे छान गरम झाले, त्यामध्ये मोहरी टाकून घेतली फोडणीला. मोहरी ना फुटायला पाहिजे. त्यानंतर पाव चमचा जिरं टाकलेलं आहे.
इथे मी एक चार ते पाच पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा थोड्याशा गुलाबी कलर करायच्या आहेत. कांदा घेतलेला आहे चिरलेला, टाकून घेतला आहे. आणि कांदा आहे ना छान आता परतवून घेऊया आपण. आता कांदा आपल्याला चांगला असा परतवून घ्यायचा आहे. पाहू शकता ही भाजी आहे ना कुकरमध्ये खरंच खूप छान बनते. आणि मैत्रिणींनो, नवीनच असाल तुम्ही, माझं हे चॅनल पाहत असाल किंवा रेसिपी पाहत असाल तर पहिले सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. चला आता आपला हा कांदा बघा छान असा लाल झालेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट म्हणजे लाल मिरची पावडर, अर्धा अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा मी हळद, सर्व मसाले आवडीनुसार टाका तुमच्या. त्यानंतर थोडीशी हिंग टाकत आहे. आता हे मसाले थोडे परतून घेऊया आपण. त्यामध्ये एक चमचा मी काळा मसाला. आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे. बघा मसालेसुद्धा छान परतवून झाले, छान तेल सुटले. आणि त्यामध्ये आता हे टोमॅटो टोमॅटो पण आपण छान मिक्स करून घेऊया. आणि गॅस आपला बारीकच केलेला आहे, कारण सुके मसाले आपण टाकलेत ना ते जळू नये म्हणून. आता कांदा टोमॅटो सगळं मिक्स झाले. अद्रक लसूणचे पेस्ट एक चम्मच छान मिक्स करून घेऊया. आता बघा सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत ह्यांना आता पाण्यामधनं काढून डायरेक्ट आपण कुकरमध्ये टाकायचे आहेत. पाणी नितळून घ्यायचं चांगलं. तुम्ही चाळणीत काढल्यात तरी पण चालेल. मी इथे जास्त भांड्यांचा पसारा नाही केला आहे. आणि ह्या सर्व भाजी आता मी कुकरमध्ये टाकून घेतले. ही भाजी कुकरमध्ये पटकन बनते आणि छान होते. आता ना आपण ह्या सर्व भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता अशा सर्व मस्त अशा मिक्स करून घ्यायच्या बघा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. बघा छान असं मिक्स झालेलं आहे.
आता यावरती झाकण बंद न करता वरतीच असं ठेवलं आहे. ही भाजी आपण गॅस बारीक करून एक दोन मिनटासाठी वाफेवर चांगली होऊ द्यायची. इथे मी तीळ घेतलेले आहेत, हे भाजलेले तीळ आहेत आणि शेंगदाणे आहेत भाजलेले. तर इथे मी थोडेसे शेंगदाणे आणि थोडेसे तीळ असं हे मिक्सरला वाटून घेते. आ, अर्धे तीळ घेतलेले आहेत पहा. आता मिक्सरला आपण बारीक वाटून घ्यायचे. पहा मस्त असे हे बारीक वाटून झालेले आहेत. आता बघा हे एक दोन मिनटं आपण मस्त असं वाफेवर ही भाजी होऊ दिलेली आहे आणि मस्त झाले, पाहू शकता तुम्ही. आता परत एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण तीळ आणि शेंगदाण्याचं जे वाटलेलं आहे हे टाकायचं आहे. एवढं नाही टाकणार मी, एक दोन तीन चमचे टाकणार आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं परत आणि त्याबरोबर तीळ पण टाकलेत मी एक चम्मचसारखं, म्हणजे दिसायला पण छान दिसतं. त्याच्यामुळे भोगीची भाजी आहे. आता पाऊस तर इथं आता थंडीचे दिवस आहे, पावसाळा नाही आहे, तर खूप भाजीपाला येतोय. आपण यामध्ये पाणी टाकले, जास्त नाही पाणी टाकायचं, एक कपसारखं पाणी टाकलेलं आहे मी, कारण आपल्याला भाजी सुकी करायची आहे. आणि हिवाळ्यामध्ये जे भाजीपाला येतो आणि संक्रांतीमध्ये कशी थंडी असते ना, त्यामुळे ही भोगीची भाजी करतात. आता कुकरचं झाकण लावलेलं आहे. आमची आई पण बनवायची पहिले, सगळेच म्हणजे पारंपरिक ही पद्धत आहे बनवायची, तर बनवायचं. आता त्याच्याचबरोबर आपण बाजरीची भाकरी बनवतोय. तर पीठ चाळून घेतले हे बाजरीचं. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ वगैरे नाही टाकत आम्ही, तर असंच मळून घेते मी. तर बघा छान असं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ बघा छान असं व्यवस्थित मळून घ्यायचं. तर इथे बघा शिट्या पडलेल्या आहेत, एक तीन चार शिट्या घेतल्यात मी. आता आपण भाकरी थापून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची बघा. बाजरीचं पीठ आहे ना छान असं सरसरं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी फाटत नाही आणि मस्त होते. आता या भाकरीवरती थोडेसे आपण तीळ लावून घ्यायचे आहेत. तर बघा छान अशी आपली भाकरी थापून झाले आणि तवा आहे ना मी गरम करायला ठेवलेला आहे. आता ही भाकरी आपण तव्यात टाकले, वरनं पाणी लावून घ्यायचं आहे. जी पिठाची बाजू असते ती वरती करायची आहे आणि असं पाणी लावून घ्यायचं. मस्त आता दोन्ही बाजूने आपण भाजून घ्यायची. पाहू शकता. आता एका बाजूने छान भाजल्यानंतर आपण तिला पलटी मारायची आणि अशी तव्यावरतीच भाजून घेते मी, गॅसवरती डायरेक्ट भाजत नाही. तर मस्त अशी झाले बघा. अशा पद्धतीने बाजरीची भाकरी आपली तयार आहे. दुसरी पण दाखवते तुम्हाला मी. आहा, मस्त अशा भाकऱ्या झालेल्या आहेत आणि आता लाईट गेलेली आहे. तर आपली भाजी पण दाखवते बघा, भाजी किती मस्त झालेली आहे. पण लाईट गेले ना त्यामुळे बरोबर दिसत नाही आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतले, मिक्स करून घेतले. तर मस्त अशी लसलसीत भाजी आपली तयार झालेली आहे. चला बाजरीची भाकरी भाजी मी एवढंच भाकरी आणि भाजीच केलेलं आहे. तर मैत्रिणींनो भोगीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही पण अशी भाजी बनवा आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक नक्की करा. तर चला जेवायला, आपली भाजी भाकरी तयार आहे. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर.